नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 3 दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता उपघटक 1 रुपये पैसे रुपांतरण व त्यावर आधारित उदाहरणे. vyavasay 2. प्रश्न पहिला, 40 रुपयात 25 पैशांची 48 नाणी व उरलेली 50 पैशांची नाणी असल्यास 50 पैशांची किती नाणी आहेत? विद्यार्थी मित्रांनो, एकूण रुपये आहेत 40. मग आता 40 रुपयामध्ये 25 पैशांची 48 नाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 1 रुपयाबरोबर 100 पैसे. आता 25 पैशांची आहेत 48 नाणी, म्हणजे आपण या ठिकाणी गुणाकार करणार 25 पैसे गुणिले 48 नाणी म्हणजे किती पैसे होतात? तर बघा, 8 पंचे 40, हातचे आले 4, 8 दुणे 16 आणि 4 20, त्यानंतर दशकाचा घेतला 0, 4 पंचे 20, हातचे आले 2, 4 दुणे 8, 8 आणि 2 10, 0 0 2 आणि 1. विद्यार्थी मित्रांनो, 1200 हे आहेत पैसे. बघा, 1 रुपया बरोबर 100 पैसे, मग 12 रुपये बरोबर 1200 पैसे, म्हणजे 1200 पैसे म्हणजे हे झाले 12 रुपये. म्हणजे 40 रुपयातनं मित्रांनो 12 रुपये गेले. आता या ठिकाणी होणार 10, 10तनं 2 गेले 8 आणि 3तून 1 गेला 2. बघा, 25 पैशांची 48 नाणी म्हणजे 12 रुपये. मग 40 रुपयातून 12 रुपये गेले, खाली राहिले 28 रुपये. व उरलेली 50 पैशांची नाणी असल्यास 50 पैशांची नाणी किती? मित्रांनो, हे जे 28 रुपये आहे उरलेले, ते 28 रुपये म्हणजे 50 पैशांची नाणी आहेत. मग 50 पैशांची नाणी किती? तर आता 1 रुपया बरोबर मित्रांनो 50 पैशांची 2 नाणी म्हणजे 100 पैसे. मग आपण करणार 28 रुपये आहेत आणि गुणिले 2, कारण की 1 रुपयामध्ये 50 पैशाची 2 नाणी येतात. मग 28 रुपयामध्ये किती नाणी येतील? तर बे आठी 16, हातचा आला 1, बे दुने 4 आणि 1 5. मित्रांनो 56 नाणी. 28 रुपये म्हणजे 50 पैशांची 56 नाणी. हे आहे आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 56, 50 पैशांची 56 नाणी आहेत. प्रश्न नंबर 2, चंद्रकांतने 150 रुपयांची, सूर्यकांतने 210 रुपयांची व रामने 290 रुपयांची फटाक्यांची विक्री केली तर तिघांनी मिळून किती रुपयांचे फटाके विकले? मित्रांनो, प्रश्न सोपा आहे. चंद्रकांतने 150 रुपयांची, त्यानंतर सूर्यकांतने 210 रुपयांची आणि रामने 290 रुपयांची फटाक्यांची विक्री केली. तर तिघांनी मिळून किती फटाक्यांची विक्री केली आपण करणार बेरीज. 0 0, 9 आणि 1 10, 10 आणि 5 15, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4 आणि 2 6. उत्तर आलं 650 रुपयांची फटाक्यांची विक्री केली. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 650. प्रश्न नंबर 3, 20 रुपयांच्या 2 नोटा, 10 रुपयांच्या 6 नोटा व 50 रुपयाची एक नोट मिळून किती रुपये होतील? विद्यार्थी मित्रांनो बघा, 20 रुपयांच्या 2 नोटा म्हणजे 20 गुणिले 2, आता 20 दुणे 40 रुपये. 20 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 40 रुपये. त्यानंतर 10 रुपयाच्या 6 नोटा, 10 गुणिले 6, 10 सख 60 रुपये. आणि 50 रुपयांची एक नोट म्हणजे 50 गुणिले 1 किती होणार? 50 रुपयाची एक नोट म्हणजे 50 रुपये. या सगळ्यांची करणार आपण बेरीज. 0 0, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15. उत्तर आलं 150 रुपये. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 150. प्रश्न नंबर 4, अनिकेत जवळील 230 रुपयेमध्ये 50 रुपयाच्या 3 नोटा, 5 रुपयाची 6 नाणी आहेत व बाकीची 10 रुपयाच्या नोटा आहेत, तर 10 रुपयाच्या नोटांची संख्या किती? विद्यार्थी मित्रांनो, अनिकेत जवळ आहेत 230 रुपये आणि त्यामध्ये 50 रुपयांच्या आहेत 3 नोटा म्हणजे 50 गुणिले 3. बघा या ठिकाणी 3 0 0 आणि 3 5 15, 50 रुपयांच्या 3 नोटा म्हणजे 150 रुपये. त्यानंतर 5 रुपयाची 6 नाणी, 5 गुणिले 6, 5 रुपयाची 6 नाणी म्हणजे 5 सख 30 रुपये. आणि उरलेले आहेत 10 रुपयाच्या नोटा, तर 10 रुपयाच्या नोटा किती? आता हे 50 रुपयाची नोट आणि 5 रुपयाची नाणी मिळून किती पैसे होतात? तर 0, 5 आणि 3 8 आणि 1 1, 180 रुपये. म्हणजे एकूण आहेत 230 रुपये. त्यामध्ये 50 रुपये आणि 5 रुपयाचे किती पैसे होतात? तर 180. म्हणजे या ठिकाणी आपण करणार वजाबाकी. 0 0, 3तून 8 जाऊ शकत नाही, 3 खोडायचे वर घ्यायचे, दोनाकडनं हातचा, दोनाच्या जागी 1, तीनाच्या ठिकाणी झाले 13, 13तनं 8 गेले, बाकी उरले 5, एकातून 1 गेला 0. आणि मित्रांनो हे जे पैसे बाकीचे उरले 50 रुपये, त्यामध्ये आहे 10 रुपयांच्या नोटांची संख्या किती? मग आता 10 रुपयाची एक नोट म्हणजे 10 रुपये आणि 10 रुपयाच्या 5 नोटा म्हणजे 50 रुपये, म्हणजे 10 रुपयांच्या 5 नोटा बरोबर 50 रुपये. आपल्याला प्रश्न विचारला आहे 10 रुपयांच्या नोटांची संख्या किती? 10 रुपयांच्या नोटांची संख्या आहे 5. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 5.
प्रश्न नंबर 5, राजूने 50 पैशांचे खोडरबर विकत घेतले व दुकानदाराला 1 रुपयाचे नाणे दिले. दुकानदाराने त्याला 20 पैशांचे एक व उरलेली 10 पैशांची नाणी दिली, तर 10 पैशांची नाणी किती दिली? प्रश्न सोपा आहे मित्रांनो. राजूने 50 पैशाचं खोडरबर घेतलं आणि दुकानदाराला 1 रुपयाचं नाणं दिलं. आता 1 रुपये बरोबर 100 पैसे. बघा, दुकानदाराला 100 पैसे दिले आणि 50 पैशाचं खोट रबर घेतलं, म्हणजे दुकानदार त्याला मित्रांनो 100मधनं 50 गेले, बाकी उरली 50, म्हणजे दुकानदार त्याला 50 पैसे आता परत देणार आहे. मग आता या 50 पैशामध्ये पण 50 पैशामध्ये एक आहे 20 पैसे. बघा, त्याला 20 पैशांचं एक म्हणजे 50मधून 20 गेले, बाकी उरली 30. मग आता व उरलेली 10 पैशांची म्हणजे 30 पैसे, आणि त्या 30 पैशामध्ये 10 पैशांची किती नाणी असतील? तर 10 पैशांची किती नाणी असतील मित्रांनो? 10 पैशाचं एक नाणं म्हणजे 10 पैसे, 10 पैशाचे 2 नाणं म्हणजे 20 पैसे, आणि 10 पैशांचे 3 नाणे म्हणजे 30 पैसे. तर 10 पैशांची किती नाणी दिली? तर 3 नाणी दिली. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 3. मित्रांनो, प्रश्न सोपा आहे. राजूने 50 पैशाचं खोट रबर घेतलं आणि 1 रुपया दिला, म्हणजे 1 रुपया म्हणजे 100 पैसे, 100 पैशातनं 50 पैसे गेले, त्याच्या सामानाचे 50 पैसे झाले, दुकानदाराने 50 पैसे परत दिले. पण 50 पैसे परत देताना त्यामध्ये एक 20 पैशांचं नाणं आहे, मग खाली राहिले 30 पैसे. मग जे 30 पैसे होते त्यामध्ये 10 पैशांची किती नाणी आली? तर 3 नाणी आली. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 6, 8 रुपये 5 पैसे बरोबर किती पैसे? मित्रांनो, 1 रुपया बरोबर 100 पैसे, मग 8 रुपये बरोबर 800 पैसे आणि 800 पैसे आणि 5 पैसे म्हणजे किती झाले? तर 805 पैसे. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 805. प्रश्न नंबर 7, 10 रुपयांमध्ये केवळ 20 पैशांची एकूण किती नाणी येतील? मित्रांनो, 1 रुपये बरोबर 100 पैसे, मग 10 रुपये बरोबर 1000 पैसे. मग 10 रुपयामध्ये 20 पैशांची किती नाणी येतील? तर 10 रुपये म्हणजे 1000 पैसे भागिले 20. 20 पंचे, मित्रांनो 20चा जर आपण पाढा म्हटलं तर 20 पंचे 100, 100मधून 100 गेले, बाकी उरले 0. आता या ठिकाणी एक 0 उरला, 20 0 0, या ठिकाणी शून्याचा भाग गेला, म्हणजे 10 रुपयामध्ये 20 पैशांची किती नाणी येतील? तर 50 नाणी येतील. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 50.
प्रश्न नंबर 8, 5.25 रुपयात 25 पैसे, 50 पैसे व 1 रुपयांची समान संख्येत प्रत्येकी किती नाणी येतील? विद्यार्थी मित्रांनो, 5.25 रुपयात, आता 5.25 रुपये म्हणजे 5 रुपये आणि 25 पैसे. बघा या ठिकाणी 5 रुपये आणि 25 पैसे, मग हे सगळे मिळून किती पैसे होणार? तर 5 रुपये म्हणजे 500 पैसे अधिक 50 पैसे म्हणजे किती झाले? तर 525 पैसे. मित्रांनो, 5.25 रुपये बरोबर 525 पैसे. मग त्यामध्ये आपल्याला काय म्हटलंय? 25 पैसे. बघा या ठिकाणी हे आहेत सगळे पैसे, 25 पैसे, त्यानंतर 50 पैसे आणि 1 रुपया, 1 रुपया म्हणजे 100 पैसे. मित्रांनो, हे सगळे आहेत पैसे, यांची प्रत्येकाची समान नाणी आहेत. 5.25 रुपयामध्ये 25 पैसे, 50 पैसे आणि 1 रुपयाची समान नाणी आहेत. तर प्रत्येकी किती नाणी येतील? म्हणजे आता या ठिकाणी आपण करणार बेरीज. बघा 25 पैसे, 50 पैसे आणि 100 पैसे यांची बेरीज केली, 5, 5 आणि 2 7, 175. बघा आपल्याला या ठिकाणी भागाकार करायचा आहे. 5.25 रुपये म्हणजे 525 पैसे आणि जी नाणी आहेत त्यांची आपण बेरीज केली तर 175 पैसे. यांचा जर भागाकार केला तर मित्रांनो 175 त्रिक 525 या ठिकाणी होईल वजाबाकी. 525मधून 525 गेले, बाकी उरली 0. मित्रांनो 25 पैशांची 3 नाणी, 50 पैशाची 3 नाणी आणि 1 रुपयाची पण 3 नाणी, असे मिळून सगळे होतात 5.25 रुपये. बघा 25 पैशांची आहे 3 नाणी, त्यानंतर 50 पैशांची सुद्धा 3 नाणी आणि आता 1 रुपयाची सुद्धा आहे तर 3 नाणी, म्हणजे सगळे मिळून होतात 5.25 रुपये म्हणजे 525 पैसे. आपलं उत्तर आहे मित्रांनो 3. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 3. प्रश्न नंबर 9, 972 रुपयात 10 रुपयाच्या 7 नोटा आहेत व 1 रुपयाच्या 2 नोटा आहेत, तर 100 रुपयांच्या नोटा किती? विद्यार्थी मित्रांनो एकूण आहेत 972 रुपये आणि यामध्ये 10 रुपयांच्या 7 नोटा म्हणजे 10 गुणिले 7, 10 20 70, 70, 70 रुपये. त्यानंतर 1 रुपयांच्या 2 नोटा म्हणजे 1 दुणे 2, यांची जर आपण या ठिकाणी बेरीज केली 70 आणि 2 72 रुपये. बघा 972 मधून जर आपण 72 वजा केले तर या ठिकाणी मित्रांनो उरणार 900 रुपये. आणि हे 900 रुपये म्हणजे सगळ्या शंभरांच्या नोटा आहे, तर 100 रुपयांच्या नोटा किती मित्रांनो? 100 गुणिले 9. बघा 100 रुपयाची एक नोट म्हणजे 100 रुपये, 2 नोटा म्हणजे 200 रुपये. मग 100 रुपयांच्या 9 नोटा म्हणजे किती होणार? 900 रुपये. आपल्याला प्रश्न विचारला आहे 100 रुपयांच्या नोटा किती? 900 रुपये म्हणजे 100 रुपयांच्या 9 नोटा. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 9. प्रश्न नंबर 10, 4 रुपये 50 पैसे अधिक 9 रुपये 25 पैसे बरोबर रुपये म्हटलंय मित्रांनो. बघा 4 रुपये 50 पैसे, त्यानंतर 9 रुपये 25 पैसे आणि बरोबर आपल्याला मित्रांनो विचारलेले आहेत रुपये. आता 0 अधिक 5 झाले 5, 5 आणि 2 7, या ठिकाणी येणार दशांश चिन्ह म्हणा किंवा पॉईंट म्हणा, 9 आणि 4 13, 13 रुपये 75 पैसे किंवा 13.75 असं या ठिकाणी आपण सांगू शकतो. 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 13.75 म्हणजे 13 रुपये आणि 75 पैसे. प्रश्न नंबर 11, 8.5 रुपये म्हणजे किती? मित्रांनो 8.5 रुपये, बघा 8.5 रुपये म्हणजे 8 रुपये अधिक अर्धा रुपया. मग आता 8 रुपये बरोबर 800 पैसे आणि अर्धा रुपया बरोबर 50 पैसे म्हणजे किती होणार? 850 पैसे. 8.5 रुपये म्हणजे 850 पैसे. मग आता पर्याय क्रमांक अ आहे 825 चूक, पर्याय क्रमांक ब आहे 8 रुपये 50 पैसे. तर मित्रांनो हा पर्याय बरोबर आहे. 850 पैसे म्हणजे काय? तर 8 रुपये आणि 50 पैसे म्हणजे 8.5 रुपये. 8050 पैसे हा पर्याय आहे चूक. पर्याय क्रमांक आहे ड 850 पैसे. मित्रांनो 850 पैसे हा पर्यायसुद्धा बरोबर आहे. ब आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त ब आणि ड योग्य. प्रश्न नंबर 12, 2 रुपयांची 25 नाणी देऊन त्या रकमेत 5 रुपयांची किती नाणी येतील? विद्यार्थी मित्रांनो 2 रुपयांची 25 नाणी म्हणजे 2 गुणिले 50. आता 25 दुणे किती झाले तर 50 रुपये. 2 रुपयांची 25 नाणी म्हणजे 50 रुपये. आणि मग ह्या 50 रुपयामध्ये 5 रुपयांची किती नाणी येतील तर 50 भागिले 5, तर 5 10 50, 50मधून 50 गेले बाकी उरले 0, भागाकार आला 10. विद्यार्थी मित्रांनो 50 रुपये म्हणजे 5 रुपयांची 10 नाणी. उत्तर आहे पर्याय क्रमांक क 10. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त क योग्य.
प्रश्न नंबर 13, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील नोटांचे मूल्य 100 रुपये इतके होईल? विद्यार्थी मित्रांनो, 4 पर्याय दिलेले आहेत. कोणत्या पर्यायातील नोटांचे मूल्य 100 रुपये इतके होणार आहेत? आपल्याला एका एका पर्यायानुसार जावं लागणार आहे. पर्याय क्रमांक आहे अ. बघा आता 10 रुपयांच्या 8 नोटा म्हणजे 10 गुणिले 8, दहावी 8 या ठिकाणी 80 होणार. त्यानंतर 20 रुपयांची एक नोट, 20 गुणिले 1 म्हणजे किती होणार? 20, म्हणजे 80 आणि 20 किती झाले मित्रांनो? 100 रुपये. म्हणजे पर्याय क्रमांक अ आहे बरोबर. यानंतर घेतला पर्याय क्रमांक ब. आता 50 रुपयांच्या 2 नोटा म्हणजे 50 गुणिले 2 बरोबर किती होणार? 100 रुपये. त्यानंतर 10 रुपयांच्या 4 नोटा म्हणजे 40 रुपये, 100 अधिक 40 झाले 140. मित्रांनो, आपल्याला विचारलंय कोणत्या पर्यायातील नोटांचे मूल्य 100 रुपये होईल. या ठिकाणी मूल्य 140 झालंय म्हणजे ब पर्याय आहे चुकीचा. त्यानंतर आपण घेतला पर्याय क्रमांक क. 20 रुपयांच्या 3 नोटा, 20 गुणिले 3 म्हणजे 20 त्रिक झाले 60. 20 रुपयाच्या 3 नोटा आणि 5 रुपयांच्या 10 नोटा, 5 गुणिले 10 म्हणजे 5 10 50. या ठिकाणी जर आपण बेरीज केली 60 अधिक 50 तर मित्रांनो बेरीज होणार 110, म्हणजे क पर्यायसुद्धा आहे चुकीचा. आपल्याला नोटांचं मूल्य 100 रुपये यायला पाहिजे. पर्याय क्रमांक आहे ड. 5 रुपयांच्या 12 नोटा, 5 गुणिले 12, 12 पंचे 60. 10 रुपयांच्या 2 नोटा, बघा 10 गुणिले 2, दहावी दहा, 10 दुने 20 आणि त्यानंतर 20 रुपयांची एक नोट, 20 गुणिले 1 बरोबर 20. मित्रांनो, या ठिकाणी आपण बेरीज केली 60 अधिक 20 अधिक 20 किती होणार? 60 आणि 20 80 आणि 20 100 रुपये. म्हणजे बघा अ पर्यायाचं मूल्य झालं 100 रुपये आणि ड पर्यायातील नोटांचं मूल्यसुद्धा झालं 100 रुपये. म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ आणि ड योग्य. प्रश्न नंबर 14, खालीलपैकी योग्य जोडी कोणती? मित्रांनो, योग्य जोडी ओळखायची आहे. पर्याय क्रमांक अ, 200 रुपये बरोबर 20 रुपयांच्या 20 नोटा. विद्यार्थी मित्रांनो, 20 रुपयांच्या 20 नोटा यांचा जर आपण गुणाकार केला तर 20 0 0 आणि 20 दुने 40. मित्रांनो, 20 रुपयांच्या 20 नोटा म्हणजे 400 रुपये होतात. मग आपल्याला 200 रुपये बरोबर 20 रुपयांच्या 20 नोटा दिले म्हणजे अ हा पर्याय आहे चूक. त्यानंतर आपण घेतला पर्याय क्रमांक ब, 100 रुपये बरोबर 5 रुपयांच्या 20 नोटा. विद्यार्थी मित्रांनो, 5 रुपयांच्या 20 नोटा म्हणजे या ठिकाणी 20 आणि 5 यांचा जर गुणाकार केला तर 20 पंचे 100. बघा, 5 रुपयांच्या 20 नोटा म्हणजे 100 रुपये आणि आपल्याला 100 रुपयेच दिलेलं आहे म्हणजे ब पर्याय आहे बरोबर. त्यानंतर पुढचा पर्याय, पर्याय क्रमांक क, 500 रुपये बरोबर 50 रुपयांच्या 5 नोटा. विद्यार्थी मित्रांनो, 50 रुपयांच्या 5 नोटा म्हणजे बघा 5 0 0 आणि 5 5 25, 50 रुपयांच्या 5 नोटा म्हणजे 250 रुपये होतात, 500 रुपये नाही, म्हणून क पर्यायसुद्धा आहे चुकीचा. आणि सर्वात शेवटी आहे पर्याय क्रमांक ड, 150 रुपये बरोबर 10 रुपयांच्या 15 नोटा. विद्यार्थी मित्रांनो, 10 रुपयांच्या 15 नोटा बघा 15 0 0 आणि 15 1 15, 10 रुपयांच्या 15 नोटा म्हणजे 150 रुपये. ड पर्याय आहे बरोबर. ब आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणजे 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि ड योग्य. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर 2 संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.